ओबीसी के गद्दारों को मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! राहुल गांधीचं करायचं काय? ओबीसी के सन्मान में युवा मोर्चा मैदान में! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
आज भारतीय जनता युवा मोर्चा खामगाव मतदारसंघातर्फे सफेद चमडी भुरीबाईची इटालियन अवलाद राहुल गांधी याचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. निषेध करण्यामागचा कारण एवढाच की नेहमी ओबीसी विरोधात गरळ ओकणारा पप्पू गांधी हा नेहमी ओबीसी विरोधात गरळ ओकत असतो. नुसत्याच एका कार्यक्रमामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी हे ओबीसी प्रवर्गात येत नाही, त्यांचा जन्म ओबीसी प्रवर्गात झालेला नाही. एकंदरीत नेहमीच काँग्रेस ही ओबीसीच्या विरोधात राहिलेली आहे. त्यामागचा त्यांचा कारण असा आहे की ओबीसीमध्ये येत असलेल्या घटकांना त्या ओबीसी वर्गातून कमी करणे आणि त्या वर्गामध्ये एका विशिष्ट जातीचा समावेश करून घेणे. आपण जर बघितलं असाल तर आपल्या लक्षात येईल की ज्या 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 प्रदेशामध्ये काँग्रेसची सरकार आहे त्या काँग्रेसच्या सरकारने ओबीसीच्या प्रवर्गामध्ये येत असलेल्या जातीला कमी करून तिथे एका विशिष्ट समाजाला समाविष्ट करण्याचा घाट रचलेला आहे. आम्ही कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, आम्ही कोणत्या जातीच्या विरोधात नाही, पण काँग्रेसांची नेहमीची एक खेडी आहे, राहुल गांधीची नेहमीची खेडी आहे, विभागणी करणे आणि राज्य करणे. हा खुद का धर्म छोडो मत, दुसरे के धर्म को छेडो मत, या विचारसरणीला घेऊन आम्ही चालणारे लोक आहोत. UPA 2च्या कार्यकाळामध्ये एकाच ओबीसी मंत्री या काँग्रेसने केला होता. आज जर आपण या देशाची स्थिती जर बघत असाल तर आपल्या लक्षात येईल की मोदीजीने, भारतीय जनता पार्टीने ओबीसींसह सर्वच जातीच्या, सर्वच समाजाच्या लोकांना समाविष्ट करून न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हा बालबुद्धी निषेधवीर इटालियन अवलाद नेहमी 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 मोदीजींच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, ओबीसींच्या विरोधात गरळ ओकत असतो. आम्ही एकंदरीत याआधी यानंतर 10 पुतळे एकूण बनवूनच ठेवलेले आहे, कारण की Maharashtra तील 2 जणं आणि देशातला एक व्यक्ती पप्पू गांधी, दुसरा संजू राऊत आणि तिसरा जितेंद्र आव्हाड यांनी नुसतं गरळ ओकणं चालू केलेलं आहे. हिंदू धर्मात विभागणी चालू केलेली आहे, जाती जातीचं राजकारण केलेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा, भाजप विद्यार्थी आघाडी खामगाव मतदारसंघ आमदार श्री आकाशदादा फुंडकर यांच्या मार्गदर्शनात, राहुल भैयाजी लोणीकर यांच्या मार्गदर्शनात, बावनजी कोडे यांच्या मार्गदर्शनात हा आंदोलन केलेला आहे. जर यावर राहुल गांधी जर थांबले नाही तर हा आम्ही आंदोलन आणखी उग्र करू.